ईद ए मिलादुन नबीच्या औचित्याने कोकण सिरत कमिटी चिपळूणतर्फे नात व वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. रत्नागिरी जिल्ह्यातील सुमारे अठरा शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत हाजी एस एम मुकद्दम हायस्कूल खेड येथील कुशाग्र विद्यार्थी अर्श जहीर चौगुले याने उज्ज्वल कामगिरी करत द्वितीय क्रमांक मिळवला. या यशाबद्दल अंजुमन तालीमचे अध्यक्ष श्री शमसुद्दीन मुकद्दम, अंजुमनचे सर्व सदस्य, मुख्याध्यापक श्री हसन मियाँ रिफाई, पर्यवेक्षक श्री तन्वीर अहमद तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अर्श चौगुलेचे मनपूर्वक अभिनंदन केले. यावेळी मार्गदर्शक शिक्षक मौलाना अनीस अहमद बरकाती, प्रवीण मॅडम व अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे राज्य कार्याध्यक्ष श्री मोहम्मद समी मोमीन यांच्या विशेष मार्गदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांना झाला. त्यांच्या मार्गदर्शनाच्या प्रोत्साहनाने या यशात मोलाची भर पडली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.